मुंबई ठाणे पालिका निवडणूक कधी होणार? निवडणूक आयोगाने सस्पेन्स संपवला. गेल्या अनेक वर्षांपासून राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची वाट पाहिली जात होती. या निवडणुकीत मुंबई आणि ठाणे महानगरपालिकेच्या निवडणूक कार्यक्रमाकडे तर समस्त राज्याचे लक्ष लागले होते. सध्या नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीची घोषणा करण्यात आलेली आहे. मात्र निवडणूक आयोगाने मुंबई ठाणे पालिकेच्या निवडणूक कार्यक्रमाबद्दल काही सांगितलेलं नाही. असं असलं तरी ठाणे मुंबई पालिकेची निवडणूक कधी होणार याबाबत मात्र माहिती समोर आली. निवडणूक आयोगाने पत्रकार परिषदेत मुंबई ठाण्याच्या महापालिका निवडणुकीसंदर्भात सूचक विधान केले आणि यावेळेस आम्ही फक्त नगरपंचायत आणि नगरपरिषदेच्या निवडणुकीची घोषणा करणार आहोत असं निवडणूक आयोगाने सांगितलं आहे. या घोषणेनुसार 2 डिसेंबर रोजी नगरपरिषद आणि नगरपंचायतीची निवडणूक होणार आहे. तर या निवडणुकीचा निकाल 3 डिसेंबर रोजी लागेल. तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार 31 जानेवारीच्या अगोदर राज्यातील सर्व महापालिकांसाठी निवडणूक घेतली जाईल असंही निवडणूक आयोगाने म्हटलं आहे. यात मुंबई ठाणे महापालिकेचा समावेश असेल, म्हणजेच 31 जानेवारीच्या अगोदर मुंबई आणि ठाणे महापालिकेची निवडणूक होणार आहे.
नहीं, आप रुक जाइए, आप रुक जाइए, आप रुक जाइए.
पण माझा एक प्रश्न आहे की लोकांचा तुमच्यावरती विश्वास आहे, तुम्ही आतापर्यंत चांगलं काम केलं, पण आता या वेळेला मतदारांचा प्रचंड रोष आहे, त्यांना त्रास आहे आणि त्यांची नावं आलेली आहेत किंवा विवाद आलेली. या अशा कठीण परिस्थितीमध्ये आपण सुप्रीम कोर्टाकडे ही निवडणूक आणखी पुढे ढकलावी यासाठी का आमच्यासाठी तुम्ही का प्रयत्न केला नाही?
सर्वोच्च न्यायालयाने ऑलरेडी 31 जानेवारी 2026 डेट दिलेली आहे. 31 जानेवारी 2026च्या आतमध्ये सर्व निवडणुका कंडक्ट करायच्या आहेत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.